राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडच्या उपसरपंचपदी नामदेव चौगुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी उपसरपंच रामेश्वरी कांबळे यांचा कार्यकाल संपल्यानं हे पद रिक्त झालं होतं. रोटेशन पद्धतीनुसार झालेल्या निवडीत चौगुले यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. निवडीनंतर समर्थकांनी फटाक्यांच्या आतषबाजीत मिरवणूक काढत जल्लोष केला. राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नामदेव चौगुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडीच्या अध्यक्षस्थानी सरपंच सुप्रिया यादव होत्या. निवडीनंतर नूतन उपसरपंच आणि मावळते उपसरपंच यांचा सत्कार सरपंच सुप्रिया यादव आणि ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला. गावचे नेते शरद पाटील आणि ग्रामस्थांनी आपल्यावर विश्वास ठेवून उपसरपंच पद दिलंय. ग्रामस्थांच्या विश्वासात राहून मी गावच्या विकासासाठी नेहमी काम करीन. दलित समाजातील प्रत्येक बांधवाला ग्रामपंचायतीकडून पन्नास टक्के, माझ्याकडून पंचवीस टक्के आणि लाभार्थ्यांकडून पंचवीस टक्के रक्कम भरून प्रत्येक घरात सोलर पॅनेल देऊन वीज बिल मुक्त करणं ही माझी पहिली कामगिरी असेल. शासनाच्या विविध योजनांचा लाभ देत गावचा सर्वांगीण विकास साधणार असल्याचं नूतन उपसरपंच नामदेव चौगुले यांनी सांगितलं. तर गेली अनेक वर्ष नामदेव चौगुले गावातील सर्वच कार्यक्रमात भाग घेतात. एक गाव एक गणपती तसंच डॉल्बीमुक्त गाव करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा असल्याचं सरपंच सुप्रिया यादव यांनी सांगितलं. यावेळी समर्थकांनी फटाक्याची आतषबाजी करत गुलालाच्या उधळणीत आनंद व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य शहाजी बर्गे, युवराज पाटील, सोनाली पाटील, मधुकर पाटील, शुभांगी पाटील, मिनल चौगुले, संदीप पाटील, दिनेश माने, केडी पाटील, अरविंद पाटील, आदित्य पाटील, दीपक चौगुले, ग्रामविस्तार अधिकारी मोरेश्वर जंगम, विलास पाटील, जालिंदर पाटील, वाकोजी चौगुले, सुनील पाटील आणि ग्रामस्थ उपस्थित होते.